श्री संत गाडगे महाराज परिट समाज ट्रस्ट नगरतर्फे आमदार sangram jagtap यांना बिनशर्त पाठिंबा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्री संत गाडगे महाराज परिट समाज ट्रस्ट नगरने प्रभाग क्रमांक 10 मध्ये आमदार sangram jagtap यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. ट्रस्टच्या प्रमुख सदस्यांनी समाजातील विविध पदाधिकाऱ्यांसह प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवून sangram jagtap यांच्या कामाचं कौतुक केलं. संपूर्ण नगर शहरात आमदार sangram jagtap यांचे समाजकार्य, विकास कामे आणि त्यांच्या नेतृत्वाची प्रशंसा होतीये. ट्रस्टचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमुखाने sangram jagtap यांना विजय मिळावा यासाठी प्रचारात योगदान देण्याची ग्वाही दिली आहे.
Ahmednagar, अहिल्यानगर, संग्राम भैया जगताप, आमदार संग्राम भैया जगताप यांना धोबी समाजातर्फे बिनशर्त पाठिंबा आणि 100% त्यांना मतदान देण्याची गॅरंटी देतो.